केज तालुक्यातून 200 ओबीसी बांधवांच्या गाड्यांचा ताफा वडीगोद्री येथील आंदोलनात सामील होण्यासाठी रवाना झाला आहे. सदर ताफा आज बुधवार दिनांक 19 जून रोजी दुपारी 12 वाजता रवाना झाला आहे. यामध्ये हजारोंच्या संख्येने ओबीसी बांधव उपस्थित होते. लक्ष्मण हाके यांच्या मागण्या सरकारने तात्काळ मान्य कराव्यात, तसेच ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण द्यावे आणि सरकारने तात्काळ लक्ष्मण हाके यांच्या मागण्यांची तात्काळ दखल घ्यावी व सरकारने तात्काळ निर्णय घ्यावा या मागण्यासाठी वडीगोद्री येथे सुरू असलेले लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातून 200 ओबीसी बांधवांच्या गाड्यांचा ताफा हा वडीगोद्रीच्या दिशेने रवाना झाला आहे. यामध्ये हजारोंच्या संख्येने ओबीसी बांधव उपस्थित होते. त्यामुळे तात्काळ आमची मागणी पूर्ण करण्याची त्यांनी मागणी केली.
एक लक्षात घ्या, भारतामध्ये लोकशाही आहे आणि प्रत्येक आंदोलनाला समान न्याय भेटला पाहिजे. जर आपण एखाद्या आंदोलनाला जाऊन त्या ठिकाणी शपथ घेतलेले आहेत मंत्र्यांनी की आम्ही या ठिकाणी सर्वांसोबत सारखं वागू, परंतु जर मंत्री त्या ठिकाणी जाऊन जर एका जातीबद्दल फक्त काहीतरी म्हणत असतील किंवा एका जातीचा उल्लेख करून म्हणत असतील की मी या जातीचा, मी अमुक जातीचा आहे, असं चालत नसतं. आरक्षण मिळणार आहे, राजकीय आरक्षण, ते 50 मतदार आहेत त्या गावामध्ये, त्यांना एक वार्डामध्ये आरक्षण सुटतं. मराठा समाज ओबीसी मध्ये आल्याच्या नंतर त्या बिचाऱ्या त्या समाजाला, अल्पसंख्याक समाजाला गावचं प्रतिनिधित्व करण्याची संधी यापुढे भेटणार नाही. म्हणून हा लोकशाही टिकवण्यासाठी ओबीसी बांधवांचा हा लढा चालू आहे.
अशा प्रकारे केज येथील ओबीसी बांधव आक्रमक झाले होते.